नमस्कार, नाशिक न्यू लाईफ प्रॉपर्टी घेऊन आली आहे आपल्या सर्वांसाठी पंचवटीमध्ये असलेल्या ड्रीम कॅस्टल सिग्नलजवळ कमर्शियल आणि रेसिडेन्शियल प्लॉटचा भव्य दिव्य असा प्रोजेक्ट. आपला हा प्रोजेक्ट पंचवटीमधील फुल डेव्हलप एरियामध्ये आहे. आपल्या या सुंदर अशा प्रोजेक्टमध्ये जाण्यासाठी आपण तीन एंट्रन्स गेट दिलेले आहे. आपल्या या प्रोजेक्टमध्ये 75 वारपासून ते 500 वारापर्यंतचे कमर्शियल आणि रेसिडेन्शियल असे दोन्ही प्रकारचे प्लॉट अवेलेबल आहेत. आपल्या या प्रोजेक्टजवळ खूप मोठे मोठे असे कन्स्ट्रक्शन झालेले आहेत. आपला हा प्रोजेक्ट गुंतवणुकीसाठी आणि बिल्डरला बांधकामासाठी बेस्ट असे ऑप्शन आहे. विशेष म्हणजे आपल्या या प्रोजेक्टला 9 मीटर आणि 12 मीटर रोडची कनेक्टिव्हिटी आहे. त्यामुळे आपण आपले कन्स्ट्रक्शन चांगल्या पद्धतीने करू शकतो. आपला हा प्रोजेक्ट पंचवटी कारंजापासून फक्त 2 मिनिटाच्या अंतरावरती आहे. तसेच पेठ रोड हे हाकेच्या अंतरावरती आहे. प्लॉटच्या मागेच मखमालाबाद रोड आहे. अशोक स्तंभाची कनेक्टिव्हिटी 5 मिनिटाच्या अंतरावर. गंगापूर road, college road, Nimani bus stop, Tapovan, Ganga नदी, रामकुंड, CBS, Dongre वसतिगृह, मुंबई आग्रा हायवे आपल्या प्रोजेक्टच्या अगदी जवळ आहे. तसेच आपल्या या प्रोजेक्टपासून स्कूल, कॉलेज, हॉस्पिटल, बस स्टॉप, भाजी मार्केट, मंदिर हे अगदी जवळ आहे. तसेच प्रॉपर्टीविषयक नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. प्रॉपर्टीविषयक अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा.